नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy पुणेमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी DMER भरती की जे पात्रता 10वीवर आहे यांची मुदत सुद्धा या ठिकाणी वाढलेली आहे. या परीक्षेची आपण तयारी कशी करावी, यांचा अभ्यासक्रम काय आहे, पेपर पॅटर्न काय, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तसंच या ठिकाणी कोणती पुस्तके आपण वापरली पाहिजेत जेणेकरून जास्तीत जास्त आपल्याला काय या ठिकाणी काय गुण मिळणार आहेत, तर आपण हे व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच मित्रांनो, या ठिकाणी हा जो सिलेबस आहे हा सिलेबस पूर्णपणे जरी या ठिकाणी गट ड चा सिलेबस असेल तरी सुद्धा हा जो सिलेबस आहे आपल्याला क्लास 1 पदाचा म्हणजे या ठिकाणी राज्यसेवेचा जो असतो सिलेबस त्यासारखाच यांनी कठीण आपल्याला काय दिलेला आहे, सिलेबस दिलेला आहे. पात्रता यांनी दाखवलेली आहे 10वी आणि सिलेबसमध्ये लिहिलं सुद्धा आहे 10वी. मात्र या ठिकाणी MPSCचा जसा जो सिलेबस असतो कंबाईन परीक्षेचा, त्या कंबाईन परीक्षेसारखाच सिलेबस त्यांनी कॉपी पेस्ट या ठिकाणी GK विषयाचा या ठिकाणी केलेला आहे. तर आता आपण या ठिकाणी बघूया. तत्पूर्वी मित्रांनो, DMER भरतीसाठी आपली ऑनलाईन या ठिकाणी बॅच सुरू आहे आणि ही बॅच तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये म्हणजे दोन्ही पद्धतीनं तुम्ही जॉईन करू शकता. तुम्हाला जर वेळ असेल तर लाईव्हच्या टाईमला तुम्ही हजर राहून लाईव्ह बघू शकता किंवा रेकॉर्डेडच्या टाईमला तुम्ही हजर राहून तुम्ही रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सुद्धा ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. ज्या बॅचचा कालावधी तुमचा 3 महिन्याचा असेल, ज्याच्यामध्ये live plus recorded lecture, test series, notes, e book ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला काय असतील, अवेलेबल करून दिलेल्या असतील. तर मित्रांनो, आता आपण बघूया या परीक्षेचा सिलेबस. तर तुम्हाला या ठिकाणी हा जो माझा नंबर आहे 8010457760 या नंबरवर काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे आणि ही बॅच काय करायची आहे, जॉईन करायची आहे. तर मित्रांनो, साधारणतः या परीक्षेमध्ये एकूण 100 प्रश्न असणार आहेत. 100 प्रश्नासाठी 2 गुण म्हणजे या ठिकाणी 200 गुणाची ही काय असणार आहे, परीक्षा असणार आहे. ही एकूण 200 गुणाची परीक्षा आहे. एका विषयासाठी, मराठी विषयासाठी 25 प्रश्न असून 50 गुण या ठिकाणी किती आहेत, 25 प्रश्न असून परीक्षा जी आहे 50 गुण या परीक्षेमध्ये तुम्हाला असणार आहेत मराठीमध्ये. आणि मित्रांनो, हे गट ड ची परीक्षा असल्यामुळे DMER साठी या ठिकाणी तुमचा जो कट ऑफ आहे तो अतिशय जास्त लागणार आहे. काय लागणार आहे, अतिशय जास्त लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला हातातून <clears throat> 2 मार्क आणि 4 मार्कसाठी तुमची पोस्ट ही जाऊ नये म्हणून तुम्ही आताच प्रिकॉशन म्हणून मित्रांनो आपल्या ज्या बॅचेस आहेत त्या जॉईन करू शकता किंवा मी आता जे तुम्हाला पुस्तकांचे नाव सांगेल किंवा ज्या पद्धतीनं तुम्हाला अभ्यास सांगेल त्या पद्धतीनं तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तर मित्रांनो, मराठी 50 गुण आहेत या ठिकाणी. साधारणतः या ठिकाणी उतारा जो येईल तुम्हाला त्या उतार्यावर 5 प्रश्न असतील. म्हणी आणि वाक्यप्रचार 5 प्रश्न, व्याकरण 5 प्रश्न, वाक्यरचना 5 प्रश्न आणि शब्दसंग्रह 5 प्रश्न. तर असं या ठिकाणी जर विचार केला तर 10 प्रश्नाचं ग्रामर आणि 10 प्रश्नाचं तुमचं शब्दसंग्रह असं या ठिकाणी डिवायडेशन असून 5 प्रश्न तुमचे कशावर असणार आहेत, उतार्यावर. तर मित्रांनो, या ठिकाणी शब्दसंग्रहामध्ये तुमचं काय काय येईल, तर शब्दसंग्रहामध्ये तुमचे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, एका शब्दासाठी अनेक अर्थाचे शब्द किंवा अनेक अर्थासाठी एक शब्द, तर असे तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न येणार आहेत. त्यासाठी तुम्ही जेवढी जास्तीत जास्त व्होकॅब्युलरी वाचणार तेवढे जास्तीत जास्त तुमचे मार्क्स कन्फर्म होतील. मित्रांनो, वाक्यरचना म्हणजे या ठिकाणी वाक्याचा प्रकार, वाक्याचे जे हे असतात काय म्हणतात त्याला सेंटेन्स स्ट्रक्चर, साधे वाक्य, विधानार्थी वाक्य, या ठिकाणी क्रियापद वाक्य, उभयान्वयी सॉरी त्याचे संयुक्त वाक्य, केवळ वाक्य, असे त्या ठिकाणी तुम्हाला वाक्याचे प्रकार त्या ठिकाणी विचारले जाणार आहेत. म्हणजे हा चॅप्टर तुम्हाला 5 मार्क मिळवून देऊ शकतो. नंतर म्हणी वाक्यप्रचार यावर तुम्हाला जवळपास 4 ते 5 म्हणी तुम्हाला या ठिकाणी येणार असून तसंच या ठिकाणी हा जो व्याकरण घटक आहे या व्याकरण घटकामध्ये शब्दाच्या ज्या जाती आहेत त्या जातीवर तुम्हाला प्रश्न येणार आहेत. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियाविशेषण, तसंच त्याच्यासोबत सोबत तुम्हाला काळ, कदाचित अलंकार आणि लेखक यांचे सुद्धा तुम्हाला काय परीक्षेत प्रश्न येऊ शकतात. तर अशा प्रकारे आणि 5 प्रश्न उतारा, अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी 25 प्रश्न या ठिकाणी तुम्हाला येणार आहेत. आता तुमचा जो घटक आहे मित्रांनो इंग्रजीमध्ये सुद्धा 25 प्रश्न 50 गुण आहेत. याच्यामध्ये सेम तुमचं व्होकॅब्युलरीवर 5 प्रश्न असतील, म्हणजे या ठिकाणी 10 गुणासाठी व्होकॅब्युलरी असणार आहे. तुमचं सेंटेन्स स्ट्रक्चर या ठिकाणी जसं की टाइप्स ऑफ सेंटेन्स वगैरे या ठिकाणी 10 प्रश्न 10 गुणांसाठी ते येणार आहे. आणि नंबर 3 या ठिकाणी तुमचा जो ग्रामर टॉपिक आहे या ग्रामर टॉपिक्समध्ये तुम्हाला माहित आहे टेन्स असेल, डिग्री असेल, WH type questions असेल, एरर असतील, तर अशा प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी जनरली ॲडजेक्टिव्ह असेल, ॲडव्हर्ब असेल, तर यातले तुम्हाला किंवा टाइप्स ऑफ सेंटेन्स असतील तर हे साधारणतः तुम्हाला त्या ठिकाणी काय 10 मार्कासाठी विचारणार आहे. नंतर मित्रांनो इडियम्स अँड फ्रेजेस आहे, या ठिकाणी सुद्धा तुम्हाला 4 ते 5 इडियम्स येतील आणि या इडियम्स सुद्धा तुम्हाला 10 मार्कासाठी असतील. तर मित्रांनो या ठिकाणी व्होकॅब्युलरीचा पार्ट जर म्हणसाल तर इडियम अँड फ्रेजेस आणि कॉमन व्होकॅब्युलरीमध्ये antonyms, synonyms, one word substitution असे जे 3 चॅप्टर असतात किंवा त्या ठिकाणी सिनोनिम्स वर्ड्स अशा प्रकारचे वर्ड्स असतात. म्हणजे व्होकॅब्युलरीसाठी तुम्हाला 10 मार्क आहे आणि ग्रामरसाठी 10 मार्क आणि सॉरी 10 ग्रामरसाठी 10 प्रश्न, व्होकॅब्युलरीसाठी 10 प्रश्न आणि 5 प्रश्न तुम्हाला येणार आहे पॅसेजवर. तर मित्रांनो या ठिकाणी पॅसेजची तयारी करण्यासाठी मिनिमम तुम्ही 5 ते 10 पॅसेजची जर अगोदरच तयारी करून घेतली किंवा आपल्या ज्या बॅचमध्ये आपण तुम्हाला पॅसेज देणार आहे त्या टेस्ट सिरीजमध्ये तुम्ही पॅसेजची तयारी करू शकता आणि तेथे सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त मार्क्स काय करू शकता, मिळवू शकता. तर अशा प्रकारे इंग्रजीसाठी तुम्हाला बाळासाहेब शिंदे आणि मराठीसाठी बाळासाहेब शिंदे यांचं तुम्हाला काय वाचायचं आहे पुस्तक. आता मित्रांनो जीकेचा जो टॉपिक आहे या जीकेच्या टॉपिकमध्ये सुद्धा 25 प्रश्न आणि 50 गुण या ठिकाणी तुम्हाला असणार आहेत. यामध्ये चालू घडामोडीचे तुम्हाला 10 गुण असतील, नागरिकशास्त्र 10 गुण, भूगोल या ठिकाणी 10 गुण, अर्थव्यवस्था 10 गुण आणि सामान्य विज्ञान 10 गुण. तर मित्रांनो सामान्य विज्ञानमध्ये तुम्हाला फिजिक्स आहे, रसायनशास्त्र आहे, जीवशास्त्र, बायोलॉजी म्हणजे या ठिकाणी साधारणतः 3 प्रश्न, या ठिकाणी तुम्हाला 2 प्रश्न, 3 प्रश्न किंवा 3 प्रश्न असं या ठिकाणी तुम्हाला काय प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाणार आहे. विशेष म्हणजे मित्रांनो भूगोलमध्ये या ठिकाणी महाराष्ट्राचा भूगोल तर यांनी घेतलाच आहे, परंतु यांनी पृथ्वीचा सुद्धा भूगोल घेतला आहे. <clears throat> पृथ्वी भूगोल, हवामान, अक्षांश, रेखांश, तसंच महाराष्ट्रातले जमिनीचे प्रकार, पर्जन्य, पिके, शहरे, नद्या. तर मित्रांनो, या ठिकाणी DMER भरतीसाठी आपण एक 6000 प्रश्नांचं MCQचं GKचं एक पुस्तक तयार केलेलं आहे. किती? 6000 MCQ आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे या ठिकाणी आपण तुमचा प्रत्येक टॉपिक असेल, जमीन असेल, पर्जन्य असेल, पिकं असेल, शहरं असतील, नद्या असतील, प्रत्येक भूगोलच्या 30 टॉपिकवर 30-30 प्रश्न, म्हणजे एकट्या भूगोलचे तुमचे 1000 प्रश्न आपण तयार केलेले आहेत. अर्थव्यवस्थेचे 1000 प्रश्न आहेत, इतिहासाचे 1000 प्रश्न आहेत, नागरिकशास्त्राचे 1000 प्रश्न आहेत, विज्ञानचे 1000 प्रश्न, असे साधारणतः तुमच्यासाठी आपण किती प्रश्न केलेले आहेत? 5000 पेक्षा जास्त प्रश्न तयार केलेले आहेत, नियर अबाउट 6000च्या आसपास. तर हे प्रश्न जर तुम्ही वाचले मित्रांनो, विचार करा, भौतिकशास्त्राचे 300 प्रश्न, रसायनशास्त्र 300, जीवशास्त्र 300, म्हणजे या ठिकाणी विज्ञानाचे एकूण 15 टॉपिक आहेत. 15 टॉपिकचे या ठिकाणी आपण 50-50 प्रश्न म्हटलं तरी मित्रांनो किती प्रश्न होतात? 15 टॉपिक गुणिला 50 प्रश्न म्हणजे या ठिकाणी 750 प्रश्न होतात. किती? आपण 750 ऐवजी विज्ञानाचे 1000 MCQ दिलेले आहेत. किती? 1000. उदाहरणार्थ गती असेल, बल असेल, गुरुत्वाकर्षण असेल, प्राण्यांचं वर्गीकरण असेल, असे कितीतरी टॉपिक आहेत. प्रत्येक टॉपिकचे आपण त्या ठिकाणी प्रश्न तयार केले आणि ते तुम्हाला त्या ठिकाणी काय घरपोच त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून देत आहे. तर मित्रांनो, अशा तऱ्हेनं इतिहास असेल, इतिहासाचे सुद्धा 1000 प्रश्न, असे जवळपास 6000 प्रश्न, त्यातून तुमचा अभ्यास होऊ शकतो. पुस्तक वाचायचं म्हणसाल तर तात्याचा ठोकळा आहे. आणि जर अजून त्याच्यापेक्षा फास्ट जर अभ्यास करायचा असेल तर मित्रांनो 12000 GK, 12000 GK one liner प्रश्न आपण तयार केलेले आहेत, त्यातून सुद्धा तुम्ही अभ्यास करू शकता. तर मित्रांनो, हा जो GKचा अभ्यास आहे या ठिकाणी कठीण दिलेला आहे, त्याच्यामुळे जरा आपल्याला परीक्षा कठीण जाऊ शकतो. आता मित्रांनो, तुम्हाला इथं बुद्धिमत्ता आणि अंकगणित दिलेलं आहे, म्हणजे साधारणतः बुद्धिमत्ताचे 13 ते 14 प्रश्न येतील आणि गणिताचे <clears throat> 10 ते 11 या ठिकाणी आपल्याला परीक्षेत प्रश्न येऊ शकतो. म्हणजे दोघांचाही अभ्यास आपल्याला करायचा आहे. याच्यासाठी सतीश वसे किंवा पंढरीनाथ राणे यांचे पुस्तक वापरू शकता किंवा डबल अकॅडमीनं जे जे टॉपिक या ठिकाणी दिलेले आहेत त्यांच्या शॉर्ट नोट्स तयार केलेल्या आहेत, त्या सुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता. तर मित्रांनो, याच्यासाठी पुस्तक वापरायचं म्हटलं म्हणजे सतीश वसे सर किंवा पंढरीनाथ राणे सर किंवा या ठिकाणी अंकलगी यांचे पुस्तक तुम्ही काय त्या ठिकाणी काय करू शकता, वापरू शकता. तर मित्रांनो, बुद्धिमापन चाचणीमध्ये उमेदवार किती लवकरात लवकर अचूकपणे विचार करू शकतो आणि हे आजमावण्यासाठी या ठिकाणी प्रश्न विचारणार आहेत. यातले जर महत्त्वाचे टॉपिक्स म्हणसाल तर त्याच्यामध्ये घड्याळ असेल, आकृती असतील, अंकमालिका असेल, नातेसंबंध असेल, दिशा असेल, बैठक व्यवस्था असेल, रेल्वे, वयवारी हे गणिताचे काही टॉपिक, त्याच्यामध्ये शेकडेवारी, नफा तोटा, गुणाकार, भागाकार, या ठिकाणी दिलेलाच ऑलरेडी आणि दशांश अपूर्णांक, टक्केवारी, ज्याच्यामध्ये कधी कधी नफा तोटा, सरळ व्याज हे चॅप्टरसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला टाकले जातात. कधी कधी कुठे प्रश्नसुद्धा टाकले जातात, त्यामुळे एखादा दोन भूमितीचा सुद्धा प्रश्न येऊ शकतो. पाय प्रमेय सॉरी काय म्हणतात त्याला, क्षेत्रफळ वगैरे वगैरे. तर त्या ठिकाणी तुम्ही त्याचेसुद्धा सूत्र त्या ठिकाणी मेन मेन पाहून जायचं आहे. याच्यासाठी या तीनपैकी कोणाचंही पुस्तक तुम्ही वापरू शकता. मी सांगेल तुम्हाला की वसे सरांचं पुस्तक जर तुम्ही वापरलं तर या ठिकाणी काय होऊ शकतं, बरं होईल. तर अशा तऱ्हेने मित्रांनो या ठिकाणी तुमचा अभ्यासक्रम आपण पाहिलेला आहे आणि तुमची संपूर्ण माहिती पाहिली आहे. तरीसुद्धा मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी काही जर डाऊट्स असेल परीक्षेबद्दल, अभ्यासक्रमाबद्दल, तर तुम्ही याला या ठिकाणी काय करू शकता, मॅसेज करून किंवा कॉल करून माहिती मिळवू शकता. ज्यांना बॅच जॉईन करायची आहे त्यांच्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, तसंच तुमच्यासमोर नंबरसुद्धा दिलेला आहे. या नंबरवर तुम्ही मला कॉल करा किंवा हे जे आहे हे ॲप तुम्ही काय करा, डाउनलोड करा OOAcademy Pune, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी DMER भरती बॅच तुम्हाला दिसून जाईल टेक्निकल कोर्सेसमध्ये. तर येथे मित्रांनो मी थांबतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.